सुरुवात करूया महत्त्वाच्या सविस्तर बातम्यांना. लोकसभेचा संसदरत्न पुरस्कार मिळालेल्या खासदार सुप्रिया सुळे यांचं लोकसभेमधून निलंबन करण्यात आलेलं आहे. लोकसभा कामकाज गोंधळ प्रकरणी सुप्रिया सुळे, amol kolhe यांना लोकसभा अध्यक्षांनी निलंबित केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांच्याबरोबर शशी थरूर, कीर्ती चिदंबरम यांनाही निलंबित करण्यात आलेलं आहे. आज पुन्हा 49 खासदारांना निलंबित करण्यात आले. दोन्ही सभागृहातून मिळून 141 खासदारांना काल आणि आज या दोन दिवसात निलंबित करण्यात आलंय. खासदारांच्या निलंबनाबाबत चर्चा आणि गृहमंत्री अमित शहा यांनी सुरक्षा भंगावरून निवेदनाकरता देण्याच्या मागणीसाठी विरोधकांनी गोंधळ घातला. यानंतर संसदीय कामकाज राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी खासदारांच्या निलंबनाचा प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव लोकसभा अध्यक्षांच्या खुर्चीवर बसलेले राजेंद्र अग्रवाल यांनी मंजूर केला. काही वेळापूर्वीच आम्ही खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी या संदर्भात फोनवरून बातचीत केली. बघूया त्या काय म्हणाल्या.
मी आणि अमोलदादा कोल्हे हे एकत्रच होतो. महाराष्ट्राच्या कांद्याचा जो प्रश्न होता त्याच्याबद्दल आम्ही चर्चा मागत होतो आणि ती मागत असताना अमोलदादा आणि मी उभं राहून महाराष्ट्राच्या तमाम जनतेचे आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा एक प्रांजळ प्रयत्न आम्ही दोघंही करत होतो. आणि सगळीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे फैजल, काँग्रेस पक्षाचे सगळे सहकारी आणि काही लोकांची मागणी होती की जी तो परवा हल्ला झाला त्याच्यावर चर्चा, आणि अशा दोन चर्चेची मागणी आम्ही करत होतो. अमोलदादा आणि मी पूर्ण ताकदीने कांद्याचा प्रश्न कसा ऐरणीवर आहे, महत्वाचा आहे, त्याच्यासाठी लढत होतो आणि त्याच्यासाठी आम्हाला दोघांनाही आणि अनेक खासदारांना निलंबन केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची पण मागणी आता या सरकारला ऐकवायची नाहीये, असं दुर्दैव चित्र या देशात झालेलं आहे आणि पूर्णपणे संविधानाच्या विरोधात चाललंय. काय आम्ही मागणी केली म्हणजे माझा अमोलदादांचा ट्रॅक रेकॉर्ड सगळ्यांनी पाहिलेला आहे, पण कांद्याचा प्रश्न आणि शेतकऱ्याला आम्ही पैसे मागतोय, सरसकट कर्जमाफी मागतोय म्हणून आमचं निलंबन केलंय. दडपशाही आहे ना, लोकशाही राहिली आहे कुठे? ही लोकशाही राहिलीच नाहीये ना, दडपशाहीच पाहिजे, त्यांना ऑपोजिशन नकोच आहे. म्हणजे नाहीतर आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी पाठवायची. लढायला लागले तर जे निवडून आले तर त्यांना पार्लमेंटमधून हद्दपार, म्हणजे जो प्रश्न विचारणार तो पार्लमेंटच्या बाहेर आणि जो शिव्या घालणार तो आतमध्ये राहणार. हे दुर्दैव चित्र असं झालंय.
सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ते आपण आता ऐकलं. आता खासदार amol kolhe यांच्याशी जेव्हा आम्ही फोनवरून बोललो ते काय म्हणाले तेही ऐकूयात.
हे अतिशय दुर्दैवी आहे. आतापर्यंत मी आणीबाणीविषयी ऐकलं होतं, आज ती आणीबाणी अनुभवली. म्हणजे कांद्याची जी निर्यात बंदी झालेली आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. गेली 8-9 वर्ष कांद्याला भाव नाही. मागे 2 लाख टन कांदा खरेदी करण्याचं आश्वासन दिलं होतं, ती खरेदी झालेली नाही. आणि आता आधी 40% निर्यात शुल्क लादलं आणि आता पूर्ण निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव कोलमडलेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी संकटात आलेला आहे आणि त्यासाठी ही आम्ही मागणी करत होतो की यावर आम्हाला चर्चा हवी आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारनं तात्काळ निर्यात बंदी उठवावी आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, ही आम्ही मागणी करत होतो. पण या सरकारला शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकूनच घ्यायचं नाहीये, शेतकऱ्यांचं जे दुःख आहे ते समजूनच घ्यायचं नाहीये आणि त्याच्यावर आमच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. माझी आणि सुप्रियाताईंची आग्रही मागणी होती की शेतकऱ्यांच्या विषयावर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी द्या. अवकाळीनं शेतकरी नाडला गेलेला आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल आणि आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांची तर सगळी स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे. पण सरकारला चर्चाच करायची नाहीये. सरकारने सरळ सरळ आम्हाला निलंबनाची नोटीस दिली.